नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आली आहे सोपी आणि सुंदर रांगोळी. आता ह्या ही रांगोळी खूप सोपी आहे. हळदी कुंकवासाठी वेगवेगळे टूल्स वापरून आपण ही रांगोळी काढणार आहोत. तर बघा, मध्ये मी एक रांगोळीचा साचा असतो ना चौकोनी आकाराचा, तो ठेवून व्हाईट रंगाने डॉट काढून घेतलेले आहेत. खूप सोपी रांगोळी आहे, कोणालाही काढता येईल अशी. फक्त डॉट काढून घ्यायचे आहेत. बघा, बाटलीच्या मदतीने मी डॉट काढून घेतलेले आहेत. व्यवस्थित चौकोनी आकाराचे डॉट काढून घेतलेले आहेत. आता मध्ये आपण दुसऱ्या रंगाने डॉट देणार आहोत. जांभळ्या रंगाने मध्ये मध्ये मी डॉट दिलेले आहेत बघा. त्यामुळे सफेद रंग एकदम उठून दिसतो. जांभळा आणि सफेद रंग दोन्ही खूप छान दिसतात. व्यवस्थित डॉट देऊन घ्यायचे आहेत. बघा, मी डॉट देऊन घेतले. आता चमच्याच्या साहाय्याने आपण एक मधला आतल्या साईडला ते सगळे डॉट ओढून घेऊन घेणार आहोत. बघा, सगळे डॉट मी आतल्या बाजूने ओढून घेतलेले आहेत. आता मधल्या मधला जो भाग राहिलेला आहे त्यामध्ये आपण आकाशी रंग भरून घेणार आहोत. बघा, छान दिसते ना, अगदी झटपट होणारी रांगोळी आहे. तुम्हाला हळदी कुंकवासाठी वेळ नसेल तर ही रांगोळी नक्की काढून बघा, खूप पटकन होते आणि खूप सोपी आहे. आता यामध्ये आपण हळदी कुंकवाचे करंडे काढणार आहोत. तर बाटलीचं डब्याचं झाकण ठेवून घ्यायचं आहे बघा, आणि त्याने करंड्यांचा आकार काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित आकार काढून घेतला बघा मी. थोडासा डार्क कलरने आकार काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडा लाईट कलर भरून घ्यायचा, त्यामुळे एक जे आपण हळदी कुंकवाची कुयरी काढली आहे किंवा करंडे काढले आहेत त्याला उठाव येईल बघा. थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे काडीच्या मदतीने. थोडासा स्लो ठेवलेला आहे व्हिडिओ, जेणेकरून तुम्हाला कळावं की कशा प्रकारे काढलेली आहे रांगोळी. नाहीतर मग फास्ट व्हिडिओ असेल तर बऱ्याच ताईंची मला कमेंट येते की तुम्ही कशी काढली आहे रांगोळी ती कळत नाही, म्हणून मी व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे. थोडंसं बघा, पानां बाहेरच्या क सफेदचे आपले रेषा आहेत त्यांना आकार देऊन घेतला पुन्हा काडीच्या मदतीने. तर बघा, मध्ये थोडीशी फुलं काढलेली आहेत सफेद रंगाने, त्या ज्या हळदी कुंकाची करंडी काढलीत ना त्यामुळे आणखी एक उठाव आलेला आहे. सुंदर आहे बघा रांगोळी. आणि जो आपण मधला भाग आहे त्याला थोडीशी बॉर्डर देऊन घेऊया काळ्या रंगाने, त्यामुळे मधला जो करंड्यांचा भाग आहे ना तो उठून दिसेल बघा. बघा, खूप छान दिसते आणि अगदी झटपट होते. तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.